दिवाळी ही कविता आपल्यासमोर सादर करते. दिवाळी. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. मिया राहतोय मुंबईत, मिया राहतोय मुंबईत रोषणाईंचो झगमगाट. मिया राहतोय मुंबईत रोषणाईंचो झगमगाट. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. मुंबईत रोषणाईचो झगमगाट, पण गावाकडे तर शेतातल्या सोन्याची दिवाळी. पण गावाकडे तर शेतातल्या सोन्याची दिवाळी. शेतात सोना? होय तर शेतात सोना. भात पिकान तयार झाला, भात पिकान तयार झाला, गावाकडे कापणी मळणी. भात पिकान तयार झाला, गावाकडे कापणी मळणी. चाव दिवसाक गूळ खोबऱ्याचे पोहे, चाव दिवसाक गूळ खोबऱ्याचे पोहे, तिखट पोहे आणि वांगडा उकाडलेली रताळी. चाव दिवसाक गूळ खोबऱ्याचे पोहे, तिखट पोहे आणि वांगडा उकाडलेली रताळी. चाव दिवसाक गूळ घालून पोहे खाण्याचो आनंद न्यारोच. चाव दिवसाक गूळ घालून पोहे खाण्याचो आनंद न्यारोच. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. नरक चतुर्थीक नरकासूर वध, नरक चतुर्थी नरकासूर वध, गोविंदा म्हणत म्हणत कारीट फोडूचा. नरक चतुर्थीक नरकासूर वध, गोविंदा गोविंदा म्हणत कारीट फोडूचा. खळ्यात शेणसडो त्याच्यावर रांगोळी, खळ्यात शेणसडो त्याच्यावर रांगोळी, रात्रीत पणत्यांचो उजेड. खळ्यात शेणसडो त्याच्यावर रांगोळी, रात्रीत पणत्यांचो उजेड, गजाली करत नात्यांचो समेट. रात्रीत पणत्यांचो उजेड, गजाली करत नात्यांचो समेट. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. कसा आसस बाय, पोराबाळा बरी असत मा? कसा आसस बाय, पोराबाळा बरी असत मा? जू काय म्हणता? कसा आसस बाय, पोराबाळा बरी असत मा? जू काय म्हणता? प्रेमाचे इचारपूस गोडाहून गोड, प्रेमाचे इचारपूस गोडाहून गोड. कसा आसस बाय, पोराबाळा बरी असत मा? जू काय म्हणता? प्रेमाचे इचारपूस गोडाहून गोड. इली दिवाळी, काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. काळोखातून उजेडाकडे जाण्याचो सण. सर्व सारस्वतांक दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.